नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे स्वच्छतेचे महत्त्व. स्वच्छता हीच देवता असे आपल्या संतांनी सांगून ठेवले आहे. स्वच्छता म्हणजे केवळ घर किंवा अंगण स्वच्छ ठेवणे एवढ्यापुरते मर्यादित नाही, तर शरीर, मन, घर, शाळा, कार्यक्षेत्र, समाज आणि पर्यावरण या सर्वांचा समावेश होतो. स्वच्छतेमुळे व्यक्तीचे आरोग्य सुधारते, मन प्रसन्न राहते आणि समाजातील एकूणच जीवनमान उंचावते. म्हणूनच स्वच्छतेचे महत्त्व सर्वकालीन व सर्वव्यापी आहे. वैयक्तिक स्वच्छता. प्रत्येक व्यक्तीने स्वतःची शारीरिक स्वच्छता राखणे अत्यावश्यक आहे. दररोज स्नान करणे, स्वच्छ कपडे घालणे, नखे कापणे, केस विंचरून ठेवणे, दात स्वच्छ करणे, वेळेवर हातपाय धुणे या गोष्टींमुळे आरोग्य चांगले राहते. शरीरात घाण साठली तर रोग जडतात. त्यामुळे वैयक्तिक स्वच्छता हीच निरोगी जीवनाची पहिली पायरी आहे. मानसिक स्वच्छता. <clears throat> शरीराप्रमाणेच मनही स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. मनातील राग, मत्सर, अहंकार, द्वेष यांसारख्या नकारात्मक भावना जर दूर केल्या तर आपले विचार सकारात्मक होतात. मानसिक स्वच्छता ही शांत, आनंदी आणि समाधानी जीवनाला उपयुक्त ठरते. घर आणि परिसराची स्वच्छता. घर हे आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू असतो. घरात नेहमी झाडून पुसून स्वच्छता ठेवली तर कुटुंबातील सदस्यांना ताजेतवाने वाटते. कचरा योग्य ठिकाणी टाकणे, पाण्याचे साठे होऊ न देणे, घराभोवती <clears throat> झाडलोट करणे यामुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका कमी होतो. स्वच्छ परिसरामुळे चांगले वातावरण निर्माण होते आणि समाजातील आरोग्यदायी वातावरण टिकून राहते. शाळा व कार्यक्षेत्रातील स्वच्छता.
विद्यार्थ्यांनी शाळा स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी समजावी. वर्गात टाकाऊ कागद, प्लास्टिक किंवा डब्यांचे अवशेष कुठेही फेकण्याऐवजी कचरापेटीत टाकावेत. शाळेतील स्वच्छ शौचालय, स्वच्छ पिण्याचे पाणी यामुळे विद्यार्थी निरोगी राहतात. कार्यक्षेत्रातही टेबल, खुर्च्या, कागदपत्रे आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला तर काम करण्याची ऊर्जा वाढते. पर्यावरणीय स्वच्छता. स्वच्छता फक्त वैयक्तिक किंवा घरापुरती मर्यादित न ठेवता समाज आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे. रस्त्यावर कचरा फेकणे, प्लास्टिकचा अतिरेक करणे, नद्यांमध्ये घाण टाकणे या सवयींमुळे प्रदूषण वाढते. पर्यावरणाची स्वच्छता राखण्यासाठी वृक्षारोपण करणे, प्लास्टिकऐवजी कपड्याच्या पिशव्यांचा वापर करणे, कचऱ्यांचे वर्गीकरण करून पुनर्वापर करणे आवश्यक आहे. आरोग्य व स्वच्छता. <clears throat> स्वच्छतेमुळे रोग कमी होतात. शरीर तंदुरुस्त राहते. आरोग्य हेच खरे धन हे आपण जाणतो. अपचन, अतिसार, डेंग्यू, मलेरिया, कॉलरा असे अनेक आजार स्वच्छतेच्या अभावामुळे होतात. म्हणूनच वैयक्तिक व सामाजिक आरोग्यासाठी स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची आहे.
राष्ट्रीय अभियान आणि आपली जबाबदारी.
भारतामध्ये स्वच्छ भारत अभियान हाती घेऊन जनजागृती करण्यात आली आहे. प्रत्येक नागरिकाने हा उपक्रम आपला समजून घेतला तरच त्याचे खरे यश मिळेल. फक्त सरकार किंवा नगरपालिकेची जबाबदारी न समजता आपण प्रत्येकाने आपल्या घरापासून ते समाजापर्यंत स्वच्छतेची सवय लावली पाहिजे. स्वच्छतेचे मानसिक आणि सामाजिक फायदे. स्वच्छतेमुळे मन प्रसन्न होते, आत्मविश्वास वाढतो, <clears throat> व्यक्तिमत्व आकर्षक दिसते. समाजातील लोकांमध्ये आपल्याबद्दल आदर निर्माण होतो. स्वच्छ समाजात गुन्हेगारीही कमी होते, कारण स्वच्छतेमुळे चांगले वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निष्कर्ष. स्वच्छता म्हणजे केवळ शारीरिक स्वच्छता नाही, तर ती एक सवय, संस्कार आणि जीवन पद्धती आहे.
वैयक्तिक, सामाजिक आणि राष्ट्रीय प्रगतीसाठी स्वच्छता ही अपरिहार्य आहे. म्हणूनच आपण सर्वांनी स्वच्छ भारत, सुंदर भारत या संकल्पनेला अनुसरून आपल्या दैनंदिन जीवनात स्वच्छतेचे पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.